नमस्कार, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वात प्रथम तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी दिवाळी स्पेशल लक्ष्मीपूजनाच्या नैवेद्यासाठी पुरणपोळीबरोबर बासुंदी तयार केली. आज मी तुमच्याशी बासुंदीची रेसिपी शेअर करते, जी बनवायला खूप सोपी, झटपट तयार होते आणि चव मात्र खूप जबरदस्त. त्यासाठी मी 1 लिटर म्हशीचं फुल फॅट क्रीम घेतले. मोठ्या गॅसवरती त्याला उकळले. जवळजवळ निम्म्यावर आटत येईपर्यंत ना त्याच्यामध्ये 4-5 काजू आणि 4-5 बदाम असे क्रश करून टाकलेले आहेत. 4-5 चमचे भरेल ना एवढं किसलेलं खोबरं टाकलं आहे. असं अर्धवट दूध उकळताना टाकलं तर छान शिजतं ते आणि दाटसरपणा लवकर येतो. आता 1 लिटर दुधासाठी मी सपाट कप साखर टाकली, पाव चमचा वेलची पूड टाकली आणि परत त्याला मी आटवत ठेवले. आता एकसारखा चमचा हलवत आपण हे आटवून घ्यायचं. जवळजवळ अर्ध्या तासात बऱ्यापैकी हे घट्ट होतं. आता मी पुरणपोळीसोबत ही बासुंदी करते म्हणून 1 लिटरला सपाट कप साखर घेतली. जर तुम्ही पुरीबरोबर किंवा फक्त चपातीबरोबर करत असाल ना तर 1 लिटरला 1 कप भरून साखर घ्यायची, परफेक्ट गोळीला येते. आता जवळजवळ अर्ध्या पाऊण तासात छान दाटसर झालेली. गॅस बंद करायच्या 5 मिनिटं आधी मी थोडंसं जायफळ किसून घेतले. अगदी 1 चिमूटपेक्षा थोडं कमी असं हे जायफळ टाकायचं असतं, चवीला अप्रतिम होतं. आता महत्त्वाची टीप सांगते, जायफळ टाकताना गॅस बंद करायच्या आधीच टाकायचं असतं आणि 1 मिनिटाची उकळी द्यायची. जर लवकर टाकलं ना तर दूध नासण्याची शक्यता असते, त्यामुळे शेवटी टाकायचं आणि खूप कमी प्रमाणात टाकायचं, त्यामुळे अगदी परफेक्ट चव ह्या बासुंदीला येते. अगदी अर्ध्या पाऊण तासात खूप छान दाटसर क्रीमी मलाईदार अशी ही बासुंदी बनवून तयार झाली. घरच्या घरी सणासुदीला ह्या पद्धतीने तुम्ही नक्की तयार करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा झटपट रेसिपीसोबत.